घाटकोपर येथील आराध्य एज्यू हेल्थकेअर सेंटरचे उद्घाटन राष्ट्रसंत नम्रमुनी महाराज यांच्या हस्ते पार पडत आहे. उपमुख्यमंत्री devendra fadnavis, मुंबई उपनगर पालकमंत्री मंगल प्रभात लोढा, भाजपा मुंबई अध्यक्ष आमदार ॲडव्होकेट आशिष शेलार, खासदार मनोज कोटक, माजी खासदार किरीट सोमय्या, आमदार पराग शाह, आमदार राम कदम, आमदार मिहीर कोटेचा यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडत आहे. केंद्र उद्घाटन बाबतीत यामुळे गरिबांना खूप मोठी व्यवस्था होणार आहे. थॅलेसेमियाच्या रुग्णांना मोठा फायदा होईल. नम्रमुनी महाराज यांच्या आशीर्वादाने मोठे कार्य होत आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अनेक सेवा कार्य करीत असतो. 1.5 लाखापेक्षा जास्त कार्य सुरू आहेत. मुंबईत अनेक कार्य सुरू आहेत, अनेक कार्य होणार आहेत. कालच्या बैठकीत उद्या किती उमेदवार अर्ज भरतील सांगू. आम्ही लोकसभेच्या निवडणुकांबाबत कोणी कोणत्या जागा लढवाव्यात, प्रचाराचे तंत्र यावर चर्चा केली असल्याची माहिती उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिली आहे.
कार्य या ठिकाणी आमचे आमदार पराग शहा यांच्या माध्यमातून मोठं डायलिसिस सेंटर या ठिकाणी सुरू झालेलं आहे. घाटकोपरच्या भागामध्ये गरीब माणसाला खूप मोठी व्यवस्था यामुळे होणार आहे. थॅलेसेमियाच्या पेशंट्सला देखील सातत्याने रक्त लागतं, त्याकरताही खूप मोठी मदत या ठिकाणी होणार आहे. आणि गुरुदेव नम्रमुनीजी महाराज यांच्या आशीर्वादाने हे फार मोठं कार्य या ठिकाणी झालं आहे.
हिंदू हॉस्पिटल आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मदतीने, ते देखील या ठिकाणी घाटकोपरमध्ये बांधलं जाईल अशी माहिती मिळते आहे.
सर, काल
कसं पाहताय?
असं आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा सेवा कार्य करतच असतो. जवळपास 1.5 लाखापेक्षा जास्त वेगवेगळे सेवा कार्य देशभरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून चालतात आणि मुंबईमध्ये देखील अनेक कार्य काही चालू आहेत, काही होणार आहेत.
सर, मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी रात्री उशिरा बैठक झाली. महायुतीचे सर्व उमेदवार एकत्रित अर्ज भरणार आहेत. नेमके किती उमेदवार अर्ज भरणार आहेत?
<clears throat> आता हे आम्ही उद्या तुम्हाला सांगू किती उमेदवार अर्ज भरणार आहेत. एवढं सांगतो, आम्ही बसलो होतो. लोकसभेच्या निवडणुका आता ज्या समोर आहेत त्याच्यामध्ये एक साधारण आम्ही कोणी कुठल्या जागा लढवायच्या या संदर्भातला एक विचार केलेला आहे आणि पुढचं आपलं प्रचाराचं तंत्र काय असेल, कुठे आपण सभा घ्यायच्या आहेत, कुठनं सुरुवात करायची, अशी सगळी आम्ही चर्चा केली.
सर, मागच्या वेळेला.